प्रत्येक गोष्टीचे मुंबईकरांकडनं कर आकारले जातात, त्या कराच्या मोबदल्यात मुंबईकरांना मात्र ह्या सगळ्या सोयी सुविधा ज्या मूलभूत सोयी सुविधा आहेत रोजच्या दैनंदिन आयुष्यातल्या त्या मिळतात का, हे खरं प्रश्नचिन्ह आहे. ज्याची सुरुवात इथे माझ्या मागे खेरवाडीच्या इथं त्याची सुरुवात होते आणि सांताक्रूझला हा जो पूल आहे तो संपतो. पण या पुलावरून जाताना येताना मुंबईकरांना मात्र रोजचा त्रास होतोय तो म्हणजे इकडे असलेले खड्डे आणि या खड्ड्यांवरती जे करण्यात आलेलं आहे ते पॅचिंग. महिन्याभरापूर्वी याच रस्त्यावरून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सुद्धा एक व्ही I P movement होती. मुंबईकरांचा प्रवास आणि मुंबईकरांची वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी प्रशासन मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करतं. अनेक नवीन सुविधा ज्या असतात त्या मुंबईकरांसाठी प्रशासनामार्फत राबवता येतात, पण नवीन सुविधा करताना ज्या आधी सुविधा असतात त्यांचं नेमकं काय होतं हा प्रश्न खरं तर इथं उपस्थित होतो. मी सध्या वाकोल्याच्या उड्डाण पुलावरती आहे, ज्याची सुरुवात इथे माझ्या मागे खेरवाडीच्या इथं त्याची सुरुवात होते आणि सांताक्रूझला हा जो पूल आहे तो संपतो. पण या पुलावरून जाताना येताना मुंबईकरांना मात्र रोजचा त्रास होतोय तो म्हणजे इकडे असलेले खड्डे आणि या खड्ड्यांवरती जे करण्यात आलेलं आहे ते पॅचिंग. महिन्याभरापूर्वी याच रस्त्यावरून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सुद्धा एक व्ही I P movement होती आणि त्यावेळी मात्र या पुलावरचा जो एक मार्ग आहे जो सांताक्रूझवरून खेरवाडीच्या दिशेनं येतो, म्हणजेच एअरपोर्टवरून या दिशेनं येतो, त्या दिशेवरचे त्या रस्त्यावरचे किंवा त्या ब्रिजवरचे जे खड्डे आहेत ते डांबरीकरण करून बुजवण्यात आलेले होते आणि त्यामुळे हा जो पूल आहे, हा रस्ता आहे तो नव्यासारखा झालेला होता. पण महिन्याभरातच या पुलावरती नव्यानं खड्डे पडले. याच दरम्यान मुंबईमध्ये एक मेच्या अखेरीस पाऊस पडून गेला आणि या पावसामुळे मुंबईमध्ये काही भागात पाणी साचलं, त्याचप्रमाणे काही रस्त्यांवरती खड्डे सुद्धा मोठ्या प्रमाणात पडलेले होते आणि महिन्याभरातच हे खड्डे पडल्यानंतर प्रशासनानं मात्र तात्पुरती मलमपट्टी करत हे खड्डे आहेत त्यावरती पॅच टाकलेले होते, पण हे पॅच टाकलेले आहेत त्यावरती सुद्धा आता पुन्हा एकदा खड्डे पडलेले आहेत. माझ्या शेजारी तुम्ही बघू शकत आहात हा तोच रस्ता आहे जो सांताक्रूझच्या दिशेनं खेरवाडीला येतोय. अशा पद्धतीचे जे खड्डे आहेत ते पुन्हा पॅच टाकल्यानंतर पडलेले आहेत. रिक्षा असतील किंवा मोठे ट्रक असतील, दुचाकी स्वार असतील, चारचाकी असतील, यांची मोठ्या प्रमाणावर इकडनं वर्दळ असते आणि मुंबईकरांना मात्र हा रोजचा जो त्रास आहे तो सुद्धा मोठ्या प्रमाणावरती सहन करावा लागतो. आत्ताच या रस्त्यावरती खरं बघायला गेलं तर मुंबई महानगरपालिकेने एकतीस मे पर्यंत संपूर्ण मुंबईतले रस्ते डांबरीकरण करून पूर्ण असतील आणि पावसाळ्याच्या आधी मुंबईकरांची वाहतूक सेवा आहे ती आम्ही व्यवस्थित अद्ययावत करून देऊ असं महापालिका प्रशासनानं म्हटलेलं होतं, पण त्यावरती अजूनही अंमलबजावणी झालेली नाहीये आणि ज्या ठिकाणी हे काम पूर्ण झालेलं आहे तिथे मात्र ही तात्पुरत्या मलमपट्टीने ही महिन्याभरात झालेली दुरावस्था. मुंबईकर प्रत्येक गोष्टीत प्रत्येक गोष्टीचे मुंबईकरांकडनं कर आकारले जातात, पण हे कर नेमके कुठे जातात आणि त्या कराच्या मोबदल्यात मुंबईकरांना मात्र ह्या सगळ्या सोयी सुविधा ज्या मूलभूत सोयी सुविधा आहेत रोजच्या दैनंदिन आयुष्यातल्या त्या मिळतात का, हे खरं प्रश्नचिन्ह आहे. आज तारीख आहे वीस जून आणि आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा सुद्धा जो ताफा आहे तो एअरपोर्टच्या दिशेनं मुंबईच्या वाय बी सेंटर जे आहे दक्षिण मुंबईत त्याच्या दिशेनं गेलेला होता. आणि त्याच्या पूर्वी जेव्हा एखाद्या मोठ्या राजकीय नेत्याचा ताफा असतो, केंद्रीय मंत्र्यांचा ताफा असतो, त्यावेळी मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा जो ताफा असतो त्यांच्या त्या कॉन्व्हॉय सोबत असतो आणि तेव्हा मात्र तुम्ही व्हिज्युअल्स बघू शकत असाल तर त्या व्हिज्युअल्समध्ये सुद्धा असंच दिसतं आहे की पोलीस सुद्धा हे जे रस्त्यावरचे पॅच आहेत किंवा जे खड्डे आहेत ते चुकवत पुढे मार्गक्रमण करत आहेत. हा ही जी परिस्थिती आहे ती सध्या मुंबईतल्या समस्या ज्या आहेत त्या मुंबईकरांना आणि नागरिकांना भेडसावत आहेत. दरवर्षी पावसाळ्यामध्ये हा जो त्रास आहे तो मुंबईकरांना भेडसावतो. दरवर्षी प्रशासनातर्फे संपूर्ण पावसाळ्यापूर्वीची जी कामं आहेत, मग ती नालेसफाई असू देत, रस्त्यांची कामं असू देत किंवा इतर आणखीन कोणतीही कामं असू देत, ही आम्ही पूर्ण करून देऊ किंवा ती पूर्ण झालेली आहेत अशी फक्त आश्वासनं मुंबईकरांना केली जातात. पण ह्या आश्वासनांमागचं जे सत्य आहे ते हे असं ह्या ग्राउंड रिपोर्टिंगमधनं आम्हाला तुम्हाला दाखवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. लोकमत मुंबई नेहमीच मुंबईतल्या ह्या मूलभूत समस्यांच्या संदर्भातले जे प्रश्न आहेत, मूलभूत समस्या आहेत नागरिकांच्या, त्या मांडण्याचं काम लोकमत मुंबई करतंय. तर ही अशी जी परिस्थिती आहे ती होती. याच ब्रिज संदर्भातला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे हा vakola ब्रिज आहे आणि याच ब्रिजवरती आणखी एक नवा ब्रिज आहे जो एम एम आर डी एच्या माध्यमातून त्याचं बांधकाम जे आहे ते करण्यात येत आहे आणि आशियातला सगळ्यात तीव्र वळणाचा जो ब्रिज आहे तो ब्रिज असं म्हटलेलं जातंय. व्हिज्युअल्समध्ये तुम्ही पाहू शकत आहात की एका ब्रिजवरूनच दुसरा ब्रिज चाललेला आहे आणि तोच आशियातला सर्वाधिक तीव्र वळणाचा ब्रिज मानला जातो. मुंबईकरांसाठी प्रशासनामार्फत अनेक सुविधा सोयी उपलब्ध केल्या जातात, पण सद्यस्थिती मात्र काय आहे त्याचाच हा ग्राउंड रिपोर्ट आहे. समाज माध्यमांमध्ये सुद्धा अशा पद्धतीच्या ज्या चर्चा आहेत त्या मोठ्या प्रमाणावर होत आहेत की मुंबईकरांमध्ये किंवा मुंबईच्या रस्त्यांवरनं जेव्हा एखाद्या मोठ्या नेत्याचा किंवा एखाद्या मोठ्या राजकीय नेत्याचा जेव्हा ताफा जाणार असेल तेव्हाच फक्त मुंबईच्या रस्त्यांचं काम हे व्यवस्थित होतं. मग जर असं असेल तर मग रोजच मुंबईमध्ये असे नेते किंवा अशा नेते मंडळींची मोठ्या प्रमाणावर मुवमेंट आहे ती मात्र व्हायला हवी. अशा पद्धतीच्या सर्वसामान्य मुंबईकरांकडनं, सर्वसामान्य नागरिकांकडनं प्रतिक्रिया समाज माध्यमांवरनं आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि जेव्हा प्रशासन मुंबईकरांच्या सेवेसाठी एखादा नवीन पूल किंवा एखादी नवीन वाहतूक व्यवस्था जी आहे ती जेव्हा आणतं तेव्हा मात्र ज्या आधी वाहतूक व्यवस्था करून ठेवलेल्या असतात त्याचं नेमकं काय होतं याचा आढावा प्रशासन घेतं का, हा सुद्धा एक प्रश्न प्रामुख्यानं इकडं समोर येतोय. खरं बघायला गेलं तर गेल्या अनेक महिन्यांमध्ये किंवा गेल्या अनेक वर्षांपासून खड्डे असतील किंवा मुंबईतल्या वाहतुकीमध्ये खड्ड्यांमुळे अनेक अपघात झालेले सुद्धा मुंबईमध्ये मुंबईकरांनी पाहिलेले आहेत. त्यामुळे अशा ह्या मलमपट्टीच्या आणि तात्पुरत्या कामांमुळे आता अनेकांचे जीव सुद्धा जात असलेले आपण सुद्धा पाहिले आहेत. म्हणजे मुंबईकर रेल्वे प्रवास असू देत किंवा वायू म्हणजे हवाई मार्गातला जो प्रवास आहे तो किंवा रस्त्याचा प्रवास आहे, या तीनही ठिकाणच्या प्रवासी सुरक्षिततेची शाश्वती जी आहे ती आता प्रवाशांना किंवा नागरिकांना राहिलेली नाहीये. त्यामुळेच जेव्हा एखादं नवीन काम तयार केलं जातं किंवा एखादा नवीन पूल किंवा एखादी नवीन व्यवस्था मुंबईकरांसाठी खुली करण्यात येते तेव्हा आधी जी व्यवस्था आहे तिचं नेमकं काय होतं हे तपासण्याचं काम सुद्धा प्रशासनाचं आहे. आणि समाज माध्यमांवरती सुद्धा अशा अनेक घटना घडामोडी घडून गेल्यानंतर मुंबईकरांकडून असू देत किंवा नागरिकांकडून असू देत मोठ्या प्रमाणावरती नाराजी आहे ती नाराजी व्यक्त केली जाते. तशाच पद्धतीची नाराजी या ब्रिजच्या संदर्भात सुद्धा मोठ्या प्रमाणावर व्यक्त करण्यात येत आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.